शासनाच्या नावाने बोगस प्रस्ताव करून उर्दू शाळेत बनावट नियुक्त्या होत असल्याबाबत आमदार Sangram jagtap यांनी प्रश्न उपस्थित केलाय. शासनाच्या नावे बोगस प्रस्ताव करून नाशिक जिल्ह्यातील मालेगावमधील काही उर्दू शाळेत बनावट नियुक्त्या दाखवत शासन निधीची अफरातफर केल्याबाबत अहिल्यानगरचे आमदार Sangram jagtap यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित करून या प्रकरणी एस I T मार्फत चौकशी करावी अशी मागणी केली आहे.
क्रमांक बारा श्री Sangram jagtap, थोडक्यात प्रश्न घ्या.
लक्षवेधी क्रमांक बारा.
हा.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी पहाटे आली आणि म्हणून त्याचं उत्तर सर्क्युलेशनमध्ये आहे, परंतु सन्माननीय सदस्य महोदयांनी प्रश्न विचारावा, त्याचं उत्तर देतो.
चला
विषय नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील काही उर्दू माध्यमिक शाळांमध्ये शासनाच्या नावाने बोगस प्रस्ताव तयार करून बनावट नियुक्त्या दाखवून मोठ्या प्रमाणामध्ये शासन निधीचा अफरातफर केली गेली आहे.
प्रश्न विचारा.
याच्यामध्ये मुख्यत्वे काही संस्था आहेत, अंजुमन तालीम संस्था, उर्दू प्रायमरी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा Malegaon, students welfare education society, Khes high school Malegaon, Anjuman Moinuddin Tulba संस्था, मालेगाव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, त्याचप्रकारे citizen welfare education society, Sardari primary school, अशा अशा काही संस्था आहेत की त्यांनी बनावट तुकड्या, खोट्या नियुक्त्या दाखवून या वेतनापोटी लाखो रुपयाची शासनाची फसवणूक केली आहे.
आहे का त्याला लाईनअप करा मंत्र्यांना.
त्याचप्रकारे शिक्षण उपसंचालक, शिक्षण अधिकारी, वेतन पथकातील अधिकाऱ्यांची एक कुठेतरी संलिप्तता आपल्याला पाहायला मिळते.
प्रश्न घ्या.
त्याचप्रकारे एक खाजगी एजंट नावीद अन्सारी अशा व्यक्तीचा देखील संशयास्पद या ठिकाणी काही घोटाळा असल्यामध्ये आपल्याला कुठेतरी समावेश पाहायला मिळतो. संबंधित संस्थाचालक, मुख्याध्यापक, प्राचार्य, उपलिपिक यांचा सहभाग आपल्याला काही संस्थेमध्ये याच्यामध्ये प्रामुख्याने आढळून येतो आणि अंदाजे शंभर कोटीपेक्षा अधिकचा निधीचा अफरातफर अफार झालेला आपल्या याच्यामध्ये पाहायला मिळतो.
कोणती सुरू आहे ती? कोणती सुरू आहे ती? कोणती सुरू आहे? नाही, आता सोयाबीन.
म्हणून आमची प्रामुख्याने मागणी की शासनाने याच्यामध्ये या प्रकारे आयुक्त शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली एस I T मार्फत याची चौकशी लावण्यात यावी व त्या प्रकारे याला कुठेतरी भुसे साहेब आपल्याला एक याला कालमर्यादा ठरवली गेली पाहिजे व दोषी जी खाजगी व्यक्ती आहेत यांच्यावर तात्काळ तात्काळ आपल्याला फौजदारी कारवाई ही देखील करण्यात आली पाहिजे.
चला चला पुढे.
त्याचप्रकारे दोषी शासकीय सेवक याला सगळ्यांना आपल्याला कुठेतरी कालमर्यादा ठरावी अशी एक आपल्याला मी शासनाला या निमित्तानं मागणी करतो व शासनाच्या बाबतीत आपल्याला कळवावं.
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य जगताप साहेबांनी जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत या संदर्भामध्ये तक्रारी आल्याच्या नंतर शिक्षण सहसंचालक आणि शिक्षण उपसंचालक यांच्या पातळीवरनं प्राथमिक चौकशी त्या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि प्राथमिक चौकशीमध्ये काही मुद्दे निश्चितपणे त्या ठिकाणी जगताप साहेबांनी जे उपस्थित केले त्याच्यामध्ये अनियमितता त्या ठिकाणी दिसून येते, ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून या संदर्भामध्ये सखोल चौकशी त्या ठिकाणी केली जाईल. याच विषयाशी संबंधित माननीय उच्च न्यायालयामध्ये पण काही बाब प्रलंबित आहे, त्या ठिकाणी पण ही भूमिका मांडली जाईल आणि राज्यव्यापी जी काही एस आय टी स्थापन केली जाते आहे त्या एस आय टीकडे हे प्रकरण देऊन याची सखोल चौकशी करून जे काही दोषी असतील त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
चला, धन्यवाद.